पहिल्यांदाच आले त्यामुळं खूप मस्त वाटलं.
दम पण तेवढाच लागतोय आणि महादेवाकडे वरती येण्याची ओढ पण तेवढीच आहे आणि महादेव आणतात.
काय शंभू महादेवाला आलाय, पाणी आहे का इथं?
इथं बहुतांश गावं अशी आहे की टँकरनी पाणी मागवतात.
पाणीदार खासदार गेलाय कुठे? अशा मिशा पिळून म्हणतो पाणीदार खासदार मी आहे.
मग निवडणूक लागली, कुठलं सरकार चांगले?
काय अवस्था चालली शेतकऱ्याची ही जाणली पाहिजे.
शंभू महादेवाच्या यात्रेनिमित्त मुंगी घाटातून जे भाविक भक्त डोंगरातून वर येतात, अ, त्यांचा काय अनुभव आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, कुठून आलाय तुम्ही?
मी निंबळकवरून आले.
म्हणजे ता- बर.
फलटण तालुका या गावावरून आले मी आज.
काय अनुभव आहे तुमचा आज मुंगी घाटातून तुम्ही वर चढून आलात? त्रास झाला नाही का तुम्हाला?
अ, ज्या नाही काही.
बर.
मी आठ वर्ष झाले येते की मुंगी घाट चढल्यानंतर अ, चढल्यानंतरचा आनंद असतो तो खूप विलक्षण असतो की आनंद व्यक्त करता येत नाही आम्हाला, एवढा आनंद होतो आम्हाला.
बर.
जर समजा एखादा दगड येत असेल तर तो कुठे रोखवायचा आणि काय करायचं हे ते हा, वरून दगड येतात, पण काही लोक असे असतात की दगड तिथंच थांबवतात, तो दगड थांबवून प्रयत्न करतात आणि काही लोकांना वरती चढता येत नाही तर त्यांना हात देऊन वरती घेण्याचा प्रयत्न करतात, खूप मदत करतात.
दगड येतात वरून? काय तुमच्याबद्दल असं काय घडलंय?
अं, माझ्याबद्दल नाही झालं अजून तर नाही झालं.
खरं रक्षण म्हणजे आम्हाला देवाचे एक उपाय आहे. कसं देव आम्हाला परमेश्वरच आहे. आम्ही कंटिन्यू नऊ वर्ष झालं चालतोय, सगळी पोर आहेत, एकजूट आहे आम्ही, कुठल्याही गोष्टीची कमी नाही पडली आम्हाला. अवघड घाट असला तरी आम्ही चालणार, की देवाची कृपा आहे आम्हाला. आजपर्यंत आम्हाला कुठलं संकट नाही आलेलं आहे, शंकराने जेवढं केलेलं आहे ह्याच्यामुळे आम्ही सासवडकर कशी मानतो आम्ही.
पहिल्यांदाच आले त्यामुळं खूप मस्त वाटलं, कारण की एवढं घाट अवघड वाटत होता पण सोपा वाटला चढताना.
पहिलेच वेळ आहे.
हा.
काय महादेवाला काय सांगणार?
तसं नाही काय, पण देवाला यायचं होतं एक
इच्छा होती एक मनातून, त्यामुळं इच्छा होती एक यायची. फर्स्ट टाइम आलो होतो ना त्यामुळं.
एवढे लोक जीवाची पर्वा न करता वर चढतात, जीव पण जाऊ शकतो.
आपला देव असं करणारच नाही ना, पण करणारच नाही देव, त्यामुळे काहीच नाही.
तुम्ही काय ऐकून होता शंभू महादेवाबद्दल येण्याच्या अगोदर?
म्हणजे अ, हे देवस्थान खूप जागृत आहे आणि अ, इथून जाणं काहीतरी असं देवाचं चांगलं असतं म्हणून, आणि इथून जे माणसं येतात त्यांना देव काहीच होऊन देत नाही. म्हणजे हा अख्खा एवढा मोठा डोंगर आहे पण देव त्यांना काहीच होऊन देत नाही, कोणाचं किती जरी काय झालं तरी.
मी जातीनं मुसलमानाची आहे.
बर.
मी कधी जातीत भेदभाव धरला नाही.
बर.
मी राम रहीम एक मानते.
बर.
माणसात फरक केला नाही तरी आपण कोण होता की माणसात दोन करणारे. हे जे लोक आहेत मराठा मुसलमान, हे थोडं मला लोकच वाईट वाटतं की हे लोकच एकमेकापासून दूर करतात.
दूर करतात.
माणसात काही फरक नाही ना, मग आपण कोण होता की जाती धर्मात फरक करणारे, बरोबर आहे ना?
बर. जगामध्ये
म्हणून मला लोकावरच विश्वास नाही, देव सगळ्यासारखा आहे, आहे का नाही?
देव जगामध्ये फक्त माणुसकी,
हं. फक्त माणूस की तुम्ही हाताने दान करा, धर्म करा, हे जे लोक एवढं जीव तोडून वर येतात ते सगळं देवासाठी येतात. हं?
देवासाठी जीवाची पर्वा न करता येते.
मग न करता वरी चढून येतात. मुंगी घाट नंतर विचार करा जरा, एवढे लोक जणू एखाद्याचा पाया समजा निष्ठला तर ते विचार करतात की सगळे खाली जातील असं, पण असं कधी होत नाही, होत नाही का नाही?
बर.
मग ते सगळे देवाचीच लीला ना.
देशामध्ये आता लोकसभा निवडणूक अ, लागली, काय वाटतं काय शंभू महादेवांना साकडं घालून?
जी शेतकरी आहे ना, त्या शेतकऱ्याला जो अं, शेतकऱ्याचं जे म्हणणं आहे, हमी भाव आहे. पावसाने पाऊस पाणी होतं पण काही नुकसान होतं, पण शेतकऱ्याचं जे नुकसान होतं त्याची भरपाई द्यावी, श- शेतकरी सुखी व्हावा. तुम्ही किती जरी काही केलं तरी त्या- शेतकरी सुखी होईल त्यावेळेस सगळी जनता सुखी होईल. माझं एवढंच म्हणणं आहे फक्त.
सरकारने शेतकऱ्याला लुटलाय ना, शेतकरी सुखी नाहीये आपला, शेतकरी सुखी राहिला पाहिजे, शेतकऱ्याला मान्यता पुरी झाल्या पाहिजे शेतकऱ्याच्या. तर सर सर्व कर्ज गेलं पाहिजे शेतकऱ्याचं, सरकारने कर्जमाफी केली पाहिजे शेतकऱ्यांची.
कर्जमाफी झालं पाहिजे सगळ्यांना.
आता आत्ताच्या कंडिशनला पाणी नाहीये बघा, शेतकऱ्याला पाणी नाहीये, परत शेती करणार कसा? त्यात बी तुम्ही भलतेच रेट लावत असल्या, किराणा माल असो काही असो, प्रत्येक गोष्टी तुम्ही जीएसटी लावत असता तर काय करणार आहे शेतकरी?
मावशी, आता लोकसभा निवडणूक लागली देशामध्ये, कुणाच सरकार चांगलं आहे, कुणाच सरकार यायला पाहिजे?
हम्म. हो का, जे लोक गोरगरिबाची जाणीव करतं त्यानेच पुढे यावं, आणि ज्या लोकांना फक्त पद पाहिजे, मोठेपणा पाहिजे, हे लोक कधीच पुढे येऊ नये.
हम्म. हम्म.
गरीब गोरगरिबाची जाणीव करावं, बरोबर आहे ना?
बरोबर.
करून खाणाऱ्याला मदत करावं, करून खाणाऱ्याला सहानुभूती द्यावं, कनु करून खाणाऱ्याला तुम्ही काम रोजगार सगळं काही मिळवून द्यावं, अशी माझी इच्छा आहे. मी जातीत कधी दे असा भेदभाव धरला नाही.
शंभू महादेवाला काय साकडं घातलं?
ह्या वर्षी तरी ठीकठाक पाऊस हवं, कारण आता बघतोय आपण की इथं बहुतांश गावं अशी आहे की टँकरनी पाणी मागवतात आणि आमची बी येता येता अशी आत्मा झाली, काही ठिकाणी प्यायला बी पाणी भेटलं नाही. पण ह्या यावर्षी महादेवाला एवढं साकडं आहे की ह्या वर्षी भरपूर प्रमाणात पाऊस व्हावा आणि सगळ्यांना सुख समाधान लाभो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे आमची.
काय शंभू महादेवाला आलाय, पाणी आहे का इथं?
पाण्याचा प्रॉब्लेम आहे थोडा, तळ्याला पाणी नाही आणि ऊन असल्यामुळं खूप म्हणजे भाविकांना त्रास सहन करावा लागतो याचा. आणि या माढा लोकसभेचे पाणीदार खासदार म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर मिरवतात की पाणीदार खासदार, तरी प्रत्यक्षात काहीच पाणी नाही इकडं. विजयसिंह मोहिते पाटील खासदार असताना अत्यंत विकासात्मक कामं त्यांच्या अं, खासदारकीत झाले, पण हा खासदार मग तुम्ही पाणीदार आहे, कुठे इथं सगळे सोयच नाही, कुठलीच कुठलीच सोय नाही इथं पाण्याची. अप्रतिम असं मुंगी घाटाचं दृश्य आहे.
पण फक्त पाणी नाही.
फक्त पाणी नाही.
बर.
पाणीदार खासदार गेलाय कुठे? अशा मिशा फिळून म्हणतो पाणीदार खासदार मी आहे, पण अशा उलट्या मिशा होणार त्यांना.
देशात पुन्हा सरकार यायला पाहिजे?
आ शरदचंद्रजी पवार साहेबांचं
देशात पुन्हा सरकार यायला पाहिजे? होते की त्यांचं सरकार?
होतं की सत्तर हजार कोटीची कर्जमाफी केली की पवार साहेबांनी.
भाजपने केलं नाही.
भाजपनं कुठे केली? एक लाख एक लाख रुपयाचा जर अं, खते घेतले तर अठरा टक्के जीएसटी भरतो त्याला, अठरा हजार कट होतात आणि शेतकऱ्यांना किती देतात? सहा हजार रुपये देते ते.
बर. शेतकरी सुखी आहे का?
शेतकरी कुठं सुखी आहे?
नाही. बर.
जीएसटीच्या ह्याच्यातच गेला शेतकरी.
माढ्यात काय आलं पाहिजे? तुतारी, कमळ?
तुतारी आली पाहिजे.
कोण निवडून आलं पाहिजे?
धैर्यशील भैया मोहिते पाटील.
का?
अं, ज्या माढा लोकसभेला ज्यावेळेस मोहिते पाटलांनी एक लाखाचं लीड दिलं निंबाळकर साहेबांना, तर एक लाखाचं लीड देऊन सुद्धा काय म्हणला माहितीये का, आमच्यासाठी काहीच केलं नाही. एका एका महिन्यात त्याला खासदार केला मोहिते पाटलांनी.
एका महिन्यात
काँग्रेसचा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश करून एक लाखाचं मताधिक्य माढा लोकसभेला मोहिते पाटलांनी दिले.
तुम्ही सगळेजण बारामती.
बारामती.
काय ठरवलं का अनुभव?
सांगण्यासारखाच नाही.
बर. खूप दमलाय.
थ्रिल पण तेवढे, दम पण तेवढाच लागतोय आणि महादेवाकडे वरती येण्याची ओढ पण तेवढीच आहे आणि महादेव आणतात.
किती वर्ष बसले आता तुम्ही?
सात वर्ष झाले.
मी आता याच वर्षी आली आहे, पण इतकं मस्त वाटलं, <laughs> ऍडव्हेंचर सारखं आहे हे सगळं.
भीती वाटली नाही?
नाही वाटली.
सगळे मदत करतात ना, स- सगळे मदत करतात, हात देतात, वरती घेतात, त्याच्यामुळे काहीच अवघड नाही जात.
ट्रेकिंग
ते दगड येतात.
नाही वाटत एवढं काय.
आहे महादेव बघणारा अजून
बर. काय तुमचा काय?
खूप छान आहे. मी पहिल्यापासून येते, अगदी लहानपणापासून, माझ्या माहेरची. हा, लहानपणापासून.
आता लोकसभेची निवडणूक लागली, काय सांगाल? शंभू महादेवाला काय सांगणार?
आता लोकसभेच्या निवडणुकीचा आणि आमचा काही संबंधच नाही, आम्ही त्याच्यासाठी काही मागणं घालणार आहे ना.
नाही, नाही. आता राजकारणावर सगळा देश चालतोय.
हा, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते राजकारणावर देश चालतो, पण सगळ्यांच्या हिताचं असं राज्य यावं. एकाच्या ह्यानी नाही की हा म्हणतो त्याच्या ह्यानी हो, सगळ्यांच्या हिताचं हो त्याच्या.
सगळ्यांच्या सगळ्यांच्यासाठी जे चांगले आहे ते राजकारणामध्ये निवडून यावं.
पण मे बी सुप्रियाताईंना जास्त मतं पडतील.
काय होत?
हा.
सुप्रियाताई
आम्ही सुनेत्राताईंना.
का?
आता ते जे पर्सनल रिझन्स आहेत ते नाही ना सांगू शकत आम्ही.
ज्यांचं जे आपल्यासाठी रड- लढतील, जे बारामतीचा विकास करतील, बारामतीच्या आजूबाजूंचा विकास करतील, त्यांनी महादेवाने निवडून द्यावं त्यांना, ही महादेवाच्या चरणी प्रार्थना.
काय शंभू महादेवाला काय मागितलं?
काय नाही मागितलं.
का?
तर मागायसारखं काय नाही, त्याला कळतंय तो काय आपल्याकडे अडाणी का आंधळा आहे.
होय.
मागायला लागत नाही, ते मनातलं अंतरातलं सगळं जाणतो तो.
होय.
हो, काय सांगायला लागत नाही त्याला.
बाबा देव आहे, बरोबर.
देव आहे तो.
बाबा, आता लोकसभा निवडणूक लागली आहे का नाही?
हम्म.
लागली का नाही?
हो.
काय तुम्हाला काय वाटतं, शेतकरी सुखी आहे का?
कुठंच नाही, कधी होणार पण नाही.
मग निवडणूक लागली, कुठलं सरकार चांगलं येईल, अं, कुठल्या सरकारच्या काळात शेतकरी चांगला होता?
नाही, बहुतेक करून तर हाय हे सरकार हे एकदम चांगले असे आपलं माझ्या वैयक्तिक मताने.
कोणतं सरकार?
हे आपलं भाजपचे आहे ना, तर वैयक्तिक मताने चांगलंच आहे सरकार.
चांगलं आहे.
कारण ह्याच्या पाठीमागं आतापर्यंत जे काय झालं ते आतापर्यंत असंच कधी झालं नाही, असं त्या माणसाने केलेलं आहे.
बर.
भवितव्यात पुढं होईल नाही सांगता येणार, पण आतापर्यंत आमच्या या पासष्ट वर्षामध्ये कधीच झालं नाही.
बर.
ते त्या माणसाने आज सात आठ वर्षात करून दाखवलेलं आहे.
बाबा, ही मा- shikhar shinganapur हे माण देशातलं भूषण आहे.
हो.
इथं वर्षानुवर्ष पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे.
ते सरकारनं सोडवलं पाहिजे, ते लक्ष दिलं पाहिजे. हे खासदार तर आपल्या खाण्यापुरतंच बघत असतात, दुसरं काय बघतात?
होय.
मग काय, खासदारांनी बघितलं पाहिजे की लोकांची लोकसेवा कशी करता आली येईल पाहिजे, माणसं कशी वळतील, हे खासदार आमदारांनी बघितलं पाहिजे.
बर. बाबा, शेतकरी सुखी आहे का?
शेतकरी सुखी कुठला आलाय? त्याला आहे का सुख? त्याला सुख आहे का? जेवाय बसला तर लाईट आली, लाईट आली तर झाला घोटाळा. आणि पाणी आहे तर म्हणले डिपू जळला, डिपू यूज तर पिकं जळली पाणी असून शनी काय उपयोग आहे का त्याचा?
पीक आल्यावर परत शेतीला मालाला.
शेतीला मालाला दर नाही, बाजारात जर नेला कांदा तर आला खाली. आता ज्वारी पिकली समजा एखाद्या शेतकऱ्याची ज्वारी किती वर गेली होती, पाच हजारावर गेली होती. आता ज्वारी मार्केटमध्ये घेऊन गेली तर आली अडीच हजारावर.
अडीच ते तीन.
हा, अडीच ते तीन. आणि बायला जर अं, रोजाने लावायचं म्हटलं तर बाय अडीचशे रुपये घेते. आणि बाई येते का साडे अकराला झोपी कराय पा बारा वाजते त्या पाच वाजल्या की चालली घरी. दुपारची एक सात सुट्टी तर द्यावीच लागते. मग त्या शेतकऱ्याला काय परवडणार आहे सांगा की. आणि जर आपण शेतकरी जर म्हणला का नाही, अहो असं उरका बाया, दुसरा आला होता सकाळी तुमच्यात अं, गुतले म्हणून, नाही तर चालली उद्या दुसरीकडे. काय करणार सांगा की. म्हणजे
बाबा म्हणतात की शेतकऱ्यांसाठी हे सरकार चांगलं आहे.
पण सध्या तरी जा म्हणजे आतापर्यंत आता असा शेतकरी अजून राजा झालाच नाही, असं स्पष्ट मत आहे माझं.
पण तुम्ही चांगलं कसं काय म्हणताय सर?
हो, सगळ्याच बाजूने चांगले आहे. जे काही आपल्या म्हणजे भवितव्यात राम मंदिराचं किती वर्षे तरी पडून काम होतं, तसलं केलं
नाही, तुमच्यासाठी चांगलं आहे.
आणि चांगलंच आहे.
सरकार म्हणजे मोदीच ना, मोदी ना.
नवा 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 तुम्ही आता तुमची व्यथा सांगितली, शेतकरी सुखी नाही, सरकार चांगलं आहे का नाही?
हा, लक्ष देणार ना शेतकऱ्यावर तो.
हा.
काय अवस्था चालली शेतकऱ्याची ही जाणली पाहिजे.
बर.
तो जर वनात गेला रात्रीचा, लाईट नाही, घोटाळा, ती तर वेगळाच प्रश्न आहे. पण त्याला बॅटरी घेऊन जातोय, बॅटरीने सर्प चावला, काय झालं आहे का त्याला आई बाप कोण?
त्याची दक्षता घेणार आहे का कोण? बाजारात जर गेलं तर त्या मालाला दर नाही. तो माघारी आणतो तर त्याला ते त्याच्या त्या कांद्याच्या थैल्याचे पैसे एखाद्या वेळेस वसूल होत नाहीत.
हं.
मग इकडे मजुरी द्यावी लागते. मग ते पाणी असून तरी सुखी कशाच आहे तेव्हा? नाही ना. लाईट बिल वाला लगेच वा लाईट तुडते, हप्ता थकला की.
खासदार कोण व्हायला पाहिजे?
आता खासदाराची एवढी आपल्याला काय त्या राजकारणातली माहिती नाही.
आता
आता कोण आहे?
आता कोण आहे खासदार? आता खासदार कोण आहे?
आता ajit pawar कोण आहे
बाबा?
का sharad pawar?
नाही,
ते मुख्यमंत्री.
sharad pawar.
तुमच्या तालुक्यात कोण आहे?
तुमच्या आपला माढा मतदारसंघ.
रामराजे निंबाळकर, रणजित दादा.
नाही, निंबाळकर नाही ना, रणजित.
हा.
रणजित निंबाळकर.
हम्म.
बाबा, क- कोण येईल वाटते निवडून? मोहिते पाटील उभा राहिलेत, निंबाळकर उभा राहिलेत.
मोहित हो, मोहिते पाटील येणार.
काय बोलतात?
हो, येणार.
येणार? कितीच्या फरकानं?
तशी इतकी गॅरंटी काय मी देऊ देऊ नाही, पण येणार.
पण येणार. तुम्ही फलटण तालुक्यातला आहे, मग फलटण तालुक्यात विद्यमान खासदारांनी विकास केला नाही?
हो, असू दे, असं असू दे की नाही, नुसतं असून काय करायचे, कर्तबदारी पाहिजे ना तशी.
कर्तबदारी पाहिजे. होय बाबा, काय सांगा तुम्ही?
अहो, कर्तबदारी अशी केली पाहिजे की लोक आपल्या मागं आली पाहिजे, मत मागायची गरज नाही.
नाही.
जर कामगिरी जर चांगली केली तर लोक आपल्या टोपल्याने मते दिली पाहिजे, असे सुविधा केली पाहिजे लोकांची. नाहीतर नुसतं आला आणि तेवढ्या पुरतं अं, दावलं की झालं, असंच आहे. आणि एकदा निवडून आलं की झालं, मग कोण तिकडे बघत बी नाही. काय कुठं रोड नाही वस्ती, कुठं पाण्याची सोय नाही, कुठं रस्ते नाहीत माणसाला जायला याला. असली सोय केली पाहिजे ना. समजा रोड आहे, रोडच्या आत वस्ती आहे, त्या वस्तीला समजा जायला रो- रोड नाही, भावकीतले एकमेकाला अडवलं तर तिथं बघायला पाहिजे का नाही? तेव्हा काय ह्या चार घराला रोड नाही, ह्याची सुद्धा सोय केली पाहिजे का नाही? काय करणार अडाणी माणसं, शेतकरी काम करून नुसती कष्ट करून मरणार. असल्या काय दक्षता घेतल्या पाहिजे का नाही त्यांनी? हा, मग अशा जर दक्षता घेत नाही तर त्यांना कसं काय मत मिळणार बरं? काही लोक इतकी वैताग देते की आम्ही मत कसलंच करणार नाही. आम्ही म्हणतो मत बुडवू नका, दान आहे, कोणाला का होईना पण करा.
करायला पाहिजे.
पण लोक का म्हणतात तर ह्यांच्यावर लक्षच नाही ना. ह्यांचं निवडून आल्यावर कशाला बघतात तेव्हा? हे बघितलं पाहिजे. पण गोर गरिबाचं कुठल्या अडचण येते, गावातली चार पुढारी हातात धरायची, त्यांची कामं करायची. कुठली स्कीम आली की तोंड बघून पुढाऱ्यांनी तपले घ्यायचे, गरिबापर्यंत पोचून द्यायचे नाहीत. सांगा की मग मला त्या गुंडांनी काय करायचं? गरिबावर लक्ष द्यायचं नाही, त्यांची उलटी काड्या टाकून भांडणं लावून द्यायची, मिटवायची नाहीत. आपलं शिजवून घ्यायचं. जवाहरलालच्या विहिरी ही आल्या तर आपल्याकडे घ्यायच्या, कुठलं काय आपल्याकडे सुविधा घ्यायच्या, गोरगरिबावर लक्ष द्यायचं नाही. मग त्या खासदारांनी तिथपर्यंत पोचून त्यांनी दिलं पाहिजे लक्ष. मग.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.